आजच्या या निदर्शनासाठी जो आपला हिंदू बांधव या ठिकाणी आलेला आहे याचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, घटना अशी आहे की काही व्हिडिओ आलेत, माझ्याकडे पण आहेत, काही ग्रुपवर टाकायसारखे व्हिडिओ नाहीत, असे विचित्र व्हिडिओ आहेत. खरंच ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगाला एक काटा येतो आणि एक असा एक राग येतो की अशी एक जुलमी करणारी जात आहे की जी जात आज बांगलादेशमध्ये अन्याय करत आहे. हे एवढे कट्टरपंथी एवढे नीच लेवलला जाऊ शकतात, या मानवतेला काळीमा फासू शकतात, याचं उदाहरण आहे. अहो, हे पहिली वेळेस नाहीये. आज प्रसार माध्यम आहे, आपल्याकडे या गोष्टी येतात म्हणून आज आपण कसं तरी या गोष्टी बघू शकतो, याच्यावर खात्री पटू शकते. पण आधीचा काळ आठवा, हिंदू कसा कसा संपत आलेला आहे, हा सगळा इतिहास आपल्याला आता कौळखेरे साहेबांनी सांगितलेला आहे. तर बघा, हिंदू हा कुणाचं नुकसान करत नाही, हिंदू अहिंसक नाहीये, पण ज्यावेळेस हिंसाचार होतो त्यावेळेस आक्रमक झाल्याशी राहत नाहीये आणि आपल्याला आक्रमक होण्याची आज वेळ आलेली आहे. आक्रमक याच्यासाठी व्हायचंय. आज बघा, आज आपल्या हिंदू बांधवावरती जो काही अन्याय होतो तोच अन्याय करणारी ही इथं जवळपास आज आपल्या भारतामध्ये रोहिंग्या मुसलमान 2 करोड आहेत. मी सांगू इच्छितो, आज त्यांच्या सरकारसमोर आपल्या लोकांना ठेचतायत, आपल्या माता बहिणीचा बलात्कार करतायत. हे सर्व उघड्या डोळ्याने तिथलं सरकार, तिथले लोक बघतायत. तर इथं जे 2 कोटी रोहिंग्या मुसलमान, इराणी वस्तीचे मुसलमान आज भारतामध्ये घुसखोरी करून राहिलेले आहेत, त्यांच्या हक्काचा, त्यांच्या बापाचं घर असल्यासारखं यांना खदडून लावलं पाहिजे, यांना जिथं दिसल तिथं ठेचलं पाहिजे या रोहिंग्यांना. हे केलं पाहिजे आपण. ही जर नाही केलं तर काय वाटेल? अहो बघा, त्यांचा हक्काचं तिथं देश असून, ते तिथले नागरिक असून त्या ठिकाणी त्यांच्यावरती अन्याय होतो. आणि आज ह्यांच्या बापाचं घर नसताना आपल्या या देशामध्ये येतात. काल परवाचं तुम्ही इराणी वस्तीमध्ये जो पोलिसांवर हल्ला झाला मुंबईमध्ये अंधेरीच्या बाजूला, हे जिथं जिवंत उदाहरण आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हे असं आपल्या काळामध्ये चालता कामा नये. शिंदे साहेब, अजितदादा, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष घाला. आणि ही कीड, आज जे कीड बांगलादेशमध्ये लागलेली आहे, अशीच कीड आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये लागणार आहे. त्याच्यामुळे अशा कट्टरपंथीयांना जागच्या जागी ठेचून त्यांना इतर समाजाला न्याय दिला पाहिजे आणि आम्ही न्यायाची अपेक्षा करतो. मोदीजी, तुम्हाला जे निवडून दिलेलं आहे याचं कारण तुम्ही शोधा. आमचा हिंदू हा सुरक्षित आणि संरक्षित झाला पाहिजे. आम्ही इतर कुठल्या धर्मावरती अन्याय करणार नाही, अत्याचार करणार नाही, परंतु आम्ही अन्याय पण अत्याचार पण सहन करणार नाही. एवढी गोष्ट ध्यानात ठेवायची. तुम्हाला का निवडून दिलेलं आहे अमित भाई, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि आमच्या हिंदूंना न्याय द्या. जसं रशियाने युक्रेनमधील गाझापट्टीचा सफाई केला, आज सफाई चालू आहे, त्या पद्धतीने तुम्ही सफाई करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही आम्हाला जे आव्हान देताय, जे निर्णय घेतात, आम्ही तुमच्या सोबत आहेत. जशा पद्धतीनं आज तिथे सफाई चालू आहे, तुम्ही सफाई चालू करा. ही जोपर्यंत सफाई होणार नाही तोपर्यंत हिंदू सेफ होणार नाही, तोपर्यंत हिंदू सेफ होणार नाही. बस एवढेच म्हणून माझे भावना व्यक्त करतो.